नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटना यावरती विचारण्यात येणारे काही महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्यघटना यावरती आपण सिरीज चालू केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ हा त्याचा दुसरा भाग असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या अशा पन्नास वन लाईनर क्वेश्चनचा समावेश केलेला आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या कलमानुसार भारतीय नागरिकांना सहा प्रकारची स्वातंत्र्य प्रदान करण्यात आली आहे? तर बघा, कलम एकोणीस नुसार भारतीय नागरिकांना सहा प्रकारची स्वातंत्र्य प्रदान करण्यात आली आहेत. संविधानातील मूलभूत अधिकारांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाची जबाबदारी असते संविधानातील मूलभूत अधिकारांची अंमलबजावणी होते की नाही हे पाहण्याची. संविधानाच्या प्रास्ताविकात आपल्या देशाचे कोणते नाव नमूद केले आहे? तर बघा, संविधानाच्या प्रास्ताविकामध्ये भारताचे नाव भारत असे नाव आहे आपल्या देशाचे. केंद्र सरकारचे घटनात्मक प्रमुख कोण असतात? तर राष्ट्रपती हे असतात केंद्र सरकारचे घटनात्मक प्रमुख. संविधानाच्या प्रास्ताविकात दुरुस्ती करून कोणते शब्द जोडले गेले? तर धर्मनिरपेक्ष, समाजवादी आणि अखंडता हे शब्द संविधानाच्या प्रस्ताविकामध्ये प्रास्ताविकामध्ये दुरुस्ती करून जोडण्यात आलेले आहेत. भारतीय राज्यघटनेत समाविष्ट केलेली समवर्ती यादी कोणत्या देशाच्या राज्यघटनेच्या आधारे समाविष्ट करण्यात आली आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशाच्या संविधानावरून आपण समवर्ती यादी आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट केलेली आहे. कोणत्या घटना दुरुस्तीने मतदानाच्या हक्कासाठी आवश्यक असलेले किमान वय एकवीस वर्षावरून अठरा वर्ष करण्यात आले? तर एक एकसष्टावी घटना दुरुस्तीवरून मतदानाच्या हक्कासाठी आवश्यक असलेले किमान वय हे एकवीस वर्षांवरून अठरा वर्ष करण्यात आले आहे. भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमात लोकसेवा आयोगाची तरतूद करण्यात आली आहे? तर भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे पंधरा मध्ये लोकसेवा आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे. राष्ट्रपती लोकसभेसाठी किती अँग्लो इंडियन सदस्य नामनिर्देशित करू शकतात? तर बघा, दोन सदस्य नामनिर्देशित करू शकतात राष्ट्रपती लोकसभेसाठी. कोणत्या ह्याचे? तर अँग्लो इंडियन दोन सदस्य. कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे असे ठरवण्यात आले होते की राष्ट्रपतींना मंत्रिपरिषदेचे मत मान्य करणे बंधनकारक असेल? तर बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने असे ठरवण्यात आले होते की राष्ट्रपतींना मंत्रिपरिषदेचे मत मान्य करणे बंधनकारक असणार आहे. घटना दुरुस्तीचे विधेयक संसदेच्या कोणत्या सभागृहात मांडले जाते? तर बघा, कोणत्याही सभागृहात म्हणजे लोकसभा किंवा विधानसभा, राज्यसभा, लोकसभा किंवा राज्यसभा या दोन्हीपैकी कोणत्याही सभागृहामध्ये घटना दुरुस्तीचे विधेयक मांडले जाऊ शकते.
कोणाला नवीन राज्य निर्माण करण्याचा किंवा राज्यांच्या सीमा बदलण्याचा अधिकार आहे? तर संसदेला अधिकार आहे नवीन राज्य निर्माण करण्याचा किंवा राज्यांच्या सीमा बदलण्याचा. तर संसदेमध्ये कशाचा समावेश होतो बघा, संसदेमध्ये राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाच्या संविधानावरून भारतीय संविधानात एकल नागरिकत्वाची तरतूद करण्यात आली आहे? तर ब्रिटन या देशाच्या संविधानावरून भारतीय संविधानात एकल नागरिकत्वाची तरतूद करण्यात आली आहे. अविभाजित भारतासाठी संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली? बघा, नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी झालेली आहे भारतासाठी संविधान सभेची पहिली बैठक. लोकसभा सदस्य होण्यासाठी किमान वय किती लागते? तर पंचवीस वर्ष असावे लागते लोकसभा सदस्य होण्यासाठी किमान वय. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे निवृत्तीचे निश्चित वय किती आहे? तर बघा, पासष्ट वर्ष आहे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय. एकोणऐंशीवी घटनादुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर लोकसभा आणि राज्य विधानसभेत अनुसूचित जाती आणि जमातीच्या लोकांसाठी आरक्षण यासाठी एकोणऐंशीवी घटनादुरुस्ती आहे. महानगरपालिकेच्या सर्वोच्च अधिकाऱ्याला काय म्हणतात? तर बघा, महापौर असे म्हटले जाते महानगरपालिकेच्या सर्वोच्च अधिकाऱ्याला. जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण कोणत्या कलमाखाली उपलब्ध आहे? तर कलम एकवीस अंतर्गत देण्यात आलेले आहे जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण. संसदेच्या कोणत्या सभागृहाद्वारे राष्ट्रपतींवर महाभियोगाचा आरोप लावला जाऊ शकतो? तर संसदेच्या कोणत्याही सभागृहाद्वारे हा महाभियोगाचा आरोप लावला जाऊ शकतो. कोणत्या कलमांतर्गत मूलभूत अधिकारांचे उल्लंघन झाल्यास एखादी व्यक्ती थेट सर्वोच्च न्यायालयात अर्ज करू शकते? तर कलम बत्तीस अंतर्गत एखाद्या व्यक्ती अधिकारांचे उल्लंघन झाल्यास एखादी व्यक्ती थेट सर्वोच्च न्यायालयात अर्ज करू शकते, कलम बत्तीस अंतर्गत. भारतातील कोणत्याही राज्याची मुख्यमंत्री बनणारी पहिली महिला कोण होती? तर सुचेता कृपलानी हे आहेत भारतातील पहिल्या मुख्यमंत्री. सुरुवातीला संविधान सभेने सम सुरुवातीला संविधान सभेने संमत केलेल्या संविधानात किती कलमे आणि अनुसूची होत्या? तर तीनशे पंच्याण्णव कलमे आणि आठ अनुसूची होत्या. कोणत्या कलमानुसार जम्मू आणि काश्मीर राज्याला विशेष राज्य मानण्यात आले होते? तर तीनशे सत्तर कलमनुसार जम्मू आणि काश्मीर राज्याला विशेष दर्जा देण्यात आलेला होता, जे कलम आता रद्द करण्यात आलेले आहे. आणि जम्मू आणि काश्मीरचे दोन केंद्र प्रदे केंद्रशासित प्रदेश करण्यात आलेले आहेत, जम्मू आणि काश्मीर आणि लडाख. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय आणीबाणीमध्ये कोणता अधिकार आपोआप स्थगित होतो? तर स्वातंत्र्याचा अधिकार स्थगित होतो राष्ट्रीय आणीबाणीमध्ये. भारत सरकारमधील विविध मंत्रालये आणि विभागांमध्ये कामाचे वितरण कोण करते? तर कॅबिनेट सचिवालय करत असते भारत सरकारमधील विविध मंत्रालय आणि विभागांमध्ये कामाचे वितरण. भारतीय संसदेने कोणत्या वर्षी पक्षांतर विरोधी कायदा मंजूर केला? तर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मंजूर केलेला आहे भारतीय संसदेने पक्षांतर विरोधी विरोधी कायदा मंजूर, आणि यावेळेस राजीव गांधी हे पंतप्रधान होते.
भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड कोणी केली? तर संविधान सभेने निवड केलेली होती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून. राज्याचे मुख्यमंत्री कोणाला जबाबदार असतात? तर राज्यपालांना जबाबदार असतात. संसदीय आर्थिक समित्यांपैकी कोणत्या समितीमध्ये राज्यसभेचे प्रतिनिधित्व केले जात नाही? तर अंदाज समितीमध्ये नसते राज्यसभेचे प्रतिनिधित्व. भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा कार्यकाळ किती असतो? तर बघा, सहा वर्षांचा कार्यकाळ असतो भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा. घटनेच्या अनुच्छेद चोवीस अन्वये किती वर्षांपेक्षा कमी वयाच्या कोणत्याही मुलाला कारखाने, खाणी किंवा इतर कोणत्याही धोकादायक ठिकाणी काम करता येत नाही? तर याचे उत्तर आहे चौदा वर्षापेक्षा कमी. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण ठरवते? तर राष्ट्रपती ठरवतात उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या. देशात फक्त दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये विधानसभा आहेत, हे केंद्रशासित प्रदेश कोणते आहेत? तर दिल्ली आणि पोंडिचेरी. भारतीय राज्यघटनेने कोणते नागरिकत्व दिले आहे? तर एकल नागरिकत्व दिलेले आहे भारतीय राज्यघटनेने. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये स्थापन झालेल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर न्यायमूर्ती फजल अली होते एकोणीसशे त्रेपन्न मध्ये स्थापन झालेल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष. नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचे वेतन कोणत्या न्यायालयातील न्यायाधीशांच्या वेतनाप्रमाणे ठेवण्यात आले आहे? तर बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या वेतनाप्रमाणे असते नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचे वेतन. संविधान सभेने उद्दिष्ट ठरावामध्ये नमूद केलेल्या विचारांना संविधानाच्या कोणत्या भागात स्थान दिले आहे? तर प्रस्तावनेत स्थान दिलेले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे पगार कोणत्या निधीतून काढले जातात? तर संचित निधीमधून केले जातात सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे पगार. कोणत्या समितीच्या शिफारशींच्या आधारे संविधानात मूलभूत कर्तव्यांशी संबंधित तरतुदी करण्यात आल्या आहेत? तर स्वर्णसिंग समितीच्या शिफारशींवर आधारित संविधानात मूलभूत कर्तव्यांशी संबंधित तरतुदी करण्यात आलेली आहेत. भारतात लोकसभा कोणाद्वारे विसर्जित केली जाते? तर राष्ट्रपतींद्वारे पंतप्रधानांशी सल्लामसलत करून. म्हणजे भारताची लोकसभा ही राष्ट्रपतींद्वारे विसर्जित केली जाऊ शकते, परंतु कधी? जेव्हा पंतप्रधानांशी ते सल्लामसलत करतील. नेक्स्ट आहे, लोकसभेच्या अध्यक्षांची निवड कोण करतो? तर लोकसभेचे सदस्य करतात लोकसभेच्या अध्यक्षांची निवड. पंचायती राजच्या त्रिस्तरीय व्यवस्थेच्या शिखरावर कोण असते? तर जिल्हा परिषद असते. बघा, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. संविधानाच्या प्रस्ताविकात वापरण्यात आलेल्या कोणत्या शब्दाचा अर्थ भारताचा राष्ट्रप्रमुख वंश परंपरागत नसेल? तर याचे उत्तर आहे प्रजासत्ताक. म्हणजे संविधानाच्या प्रस्ताविकात प्रजासत्ताक हा शब्द वापरलेला आहे, ज्याचा अर्थ असा आहे की भारताचा राष्ट्रप्रमुख हा वंश परंपरागत नसेल. नेक्स्ट आहे, राज्यसभेचे सदस्य म्हणून नियुक्तीसाठी किमान वय किती असावे लागते? तर तीस वर्ष असावे लागते राज्यसभेचे सदस्य म्हणून नियुक्तीसाठी किमान वय.
संसदेचा एखादा सदस्य सभापतींच्या पूर्व परवानगीशिवाय किती दिवस सभागृहात अनुपस्थित राहिला तर त्याची जागा रिक्त घोषित केली जाते? तर साठ दिवस. संसदेचा एखादा सदस्य सभापतींच्या पूर्व परवानगीशिवाय साठ दिवस सभागृहात अनुपस्थित राहिला तर त्याची जागा रिक्त घोषित केली जाऊ शकते. भारताचे राष्ट्रपती कायद्याचे आणि वस्तुस्थितीचे प्रश्न असलेल्या कोणत्याही प्रश्नावर कोणाकडून सल्ला घेऊ शकतात? तर सर्वोच्च न्यायालयाकडून. लोकसभा आणि राज्यसभेत अधिक कठोर तरतुदी असलेले लोकपाल विधेयक कधी मंजूर झाले? तर दोन हजार तेरामध्ये मंजूर झालेले आहे लोकपाल विधेयक. भारतात सर्वप्रथम जबाबदार प्रशासन कोणत्या कायद्याद्वारे प्रस्थापित झाले? तर एकोणीसशे एकोणीसचा भारतीय शासन कायदा. भारत स्वतंत्र झाला तेव्हा ब्रिटनमध्ये कोणत्या पक्षाचे सरकार होते? तर मजूर पक्षाचे सरकार होते भारत स्वतंत्र झाला तेव्हा ब्रिटनमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे भारतीय राज्यघटनेवरील प्रश्न पाहिले. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.